काय म्हणता शेतकरी मंडळी, आपलं तूर पीक फुलावस्थेमध्ये असताना आपल्या तूर पिकाला आपण कुठली फवारणी करायला पाहिजे, केव्हा करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक, कुठले कंटेंट या फवारणीमध्ये असायला पाहिजे. आणि हे जे फुलावस्था फवारणी आहे हे फार महत्त्वाची आहे, कारण जेवढे जास्त फुले तेवढे शेंगा लागतील. आणि या फुलामध्ये किंवा या अवस्थेमध्ये ते सगळी मोठी समस्या असते ते म्हणजे फुलगळची. आणि म्हणून या अवस्थेमध्ये जे फवारणी आपण करणार आहे आपलं जास्त भर राहणार आहे की जास्त फुले आपल्या तूर पिकाला लागले पाहिजे आणि फुलगळ झाली पाहिजे नाही. जेवढी अळी आहे ती अळी नियंत्रण राहिली पाहिजे आणि बुरशी आजाराचा धोका आपल्या तूर पिकाला झाली पाहिजे नाही. 4 घटक, 4 कंटेंट आपण या फवारणीमध्ये आपण पाहणार आहे. यामधला सगळ्यात पहिला घटक आहे ते म्हणजे अळीनाशक. आता आपल्या तूर पिकामध्ये जर अळी कमी असेल तर आपण इमिडाक्लोप्रिड बेन्झोएट 5% हा घटक घ्या, आपण 10 ते 12 ml न लहान आणि मोठी अळीचा खात्मा त्या ठिकाणी करते. परंतु याचा जो कालावधी आहे हा कमी आहे, म्हणजे मारल्यापासून बस 8 ते 10 दिवसामध्ये याचा रिझल्ट जे आहे तो संपून जाते. शेतकरी बंधूंनो, जर आपल्या तूर पिकावर जास्त असेल किंवा दिसत असेल तर आपण बॅराझेट घेऊ शकता 40 ml न. दोन घटक आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात, नोआलुरान अधिक इमिडाक्लोप्रिड बेन्झोएट, तर खूप चांगल्या पद्धतीने हे या अवस्थेमध्ये काम करते. किंवा आपण कोराजन ज्यामध्ये क्लोरान्ट्रानिलिप्रोल हा घटक आपल्याला पाहायला मिळते, हे आपण घ्या 8 ते 10 ml न. तीनपैकी आपल्या तूर पिकाची स्टेज कशी आहे हे पाहून आपण निर्णय घ्या. अळी नसेल तर आपण जास्त खर्च करू नका, इमिडाक्लोप्रिड बेन्झोएटनं अळी जी आहे ते नियंत्रण होऊ शकते कमी असेल तर, जास्त असेल तर बॅराझेट घ्या किंवा कोराजन घ्या. दुसरं आपलं महत्त्वाचं म्हणजे टॉनिक. टॉनिक काय काम करते की आपल्या तूर पिकामध्ये फुलगळ हे होऊ देत नाही, आपल्या तूर पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते भरून काढते आणि जास्त फुल लागण्यास मदत करते. मध्ये आपल्याला टॉनिक घ्यायचे आहे फंडॅक प्लस. फंडॅक प्लस खूप चांगल्या पद्धतीनं या अवस्थेमध्ये काम करते आणि बरेच शेतकरी बांधव बऱ्याच किती वर्षापासून याचा वापर जे आहे ते करत आहे. आपण सुद्धा मागच्या 2 वर्षापासून फंडॅक प्लस या अवस्थेमध्ये याचा वापर करत आहे. तिसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक फंगिसाइड. आता आपण सकाळी पाहिलं कडक थंडी पडायला सुरुवात झाली आणि यामध्ये आपल्याला धुवारी, धुके, दळ हे पाहायला मिळते आणि धुवारीचा आणि आपल्या तुरीचा आकडा 36चा आहे. एक वेळ जर आपल्या भागामध्ये आपल्या वावरामध्ये धुवारी पडली तर हे जे संपूर्ण तूर पीक आहे हे करपून जाते. परंतु आपलं जर फवारणी हे अगोदर झाली असली तर फारसा परिणाम धुवारीचा मग आपल्या तूर पिकावर होणार नाही आहे. म्हणून एक चांगलं स्टँडर्ड बुरशीनाशक घेणं आपल्याला आवश्यक आहे. यामध्ये आपण प्रॅक्झर घ्या 11 ते 12 ml किंवा नेटिव्ह घ्या आपण 10 ग्रॅमनं. हे दोन्ही फंगिसाइड, दोन्ही बुरशीनाशक हे चांगले आहे, स्टँडर्ड आहेत आणि या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. चौथं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे या अवस्थेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे बोरॉन 20% 20 ग्रॅम. आता या अवस्थेमध्ये बोरॉन काय काम करते, एकतर आपली फुलगळ जे आहे ते बोरॉन थांबवते, कारण एक सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून बोरॉन खूप चांगल्या पद्धतीनं काम करते. आपल्या पिकामध्ये असणारी अन्नद्रव्याची कमतरता हे बोरॉन भरून काढते.
दुसरं म्हणजे जर आपल्या तूर पिकामध्ये कुठे शेंगा लागायला सुरुवात झाली असतील तर हे शेंगाचा आकार वाढण्याचं काम सुद्धा बोरान करते, दाणे चांगले करते, दाण्याला चमक आणते आणि आपली शेंग जी आहे हे टपोरी करते. हे चांगले फायदे बोरॉनचे आहेत आणि कमी खर्चामध्ये बोरॉन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, हे चारच घटक आपल्याला घ्यायचे आहेत. जास्त औषधच्या, जास्त फवारणीच्या नादी आपण लागू नका. योग्य अवस्थेवर, योग्य स्टेजवर आपण फवारणी घ्या, चांगलेच फायदे जे आहेत ते आपल्याला होणार आहेत. आणि शेतकरी बांधवांना चांगली माहिती मिळावी, योग्य फवारणी त्यांच्यापर्यंत पोहोचावी, हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीनं आपली हे जे तूर फुल अवस्था फवारणी आहे हे आपण करून घ्या. काही प्रश्न आपले असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहे इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.